जिची आक्रमक खेळी, जिचा प्रत्येक स्मॅश हा जेव्हा प्रत्येक प्रतिस्पर्ध्यांसाठी आव्हान ठरायचा, अशा सायना नेहवाल बद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. जेव्हा भारतामध्ये भरलेल्या स्टेडियममध्ये badbintan या खेळाडूंसाठी जल्लोष होत नव्हता, तेव्हापासून हरियाणाची एक दृढनिश्चय मुलगी रॅकेट आणि शटलकॉक याचा जबरदस्त सराव करत होती. जशी आपली आजची दुर्गा कालरात्री आहे आणि तिच्या कौशल्याप्रमाणे सायना देखील बहुगुणी अंगाने पुढे जात जागतिक पातळीवर आपला ठसा उमटवत गेली. चला जाणून घेऊयात सायना नेहवालची गोष्ट. हरियाणातील हिसार येथे जन्मलेली सायना नेहवाल, जिथे कुस्तीपटू आणि बॉक्सर हे जास्त प्रसिद्ध. पण सायना नेहवाल आणि तिचे नशीब एका वेगळ्याच चपळ खेळाशी जोडलेले होते. तिच्या प्रवासाची खरी सुरुवात तेव्हा झाली जेव्हा तिच्या कुटुंबाने तिला सर्वोत्तम प्रशिक्षण देण्यासाठी badmintonचे केंद्र बनत असलेल्या हैदराबादला स्थायिक होण्याचा आयुष्य बदलवणारा निर्णय घेतला. हा त्याग तिच्या कारकिर्दीसाठी तिचा पाया ठरला. पुलेला गोपीचंद यासारख्या प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तिचा मूळचा हरियाणवी कणखरपणा एक शक्तिशाली शस्त्रामध्ये बदलला गेला. ती फक्त एक खेळ खेळत नव्हती, ती शंका, जुन्या रूढी आणि चीन, इंडोनेशिया व मलेशियाच्या जागतिक वर्चस्वाला आव्हान देत होती. कधीही हार न मानणाऱ्या वृत्तीमुळे तिने दोन हजार बाराच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये ऐतिहासिक कांस्य पदक जिंकले. ते पदक केवळ धातूचा तुकडा नव्हते, ते भारतीयांसाठी एक मानसिक अडथळा तोडण्यासारखे होते. ऑलिम्पिकमधील यशानंतर दोन हजार पंधरा मध्ये तिला तिच्या कारकिर्दीतील सर्वोच्च स्थान मिळाले, जेव्हा ती जागतिक क्रमवारीत अव्वल म्हणजेच पहिल्या स्थानी पोहोचली. हे शिखर आजवर कोणत्याही भारतीय महिलेने गाठले नव्हते. तिने अनेक अव्वल चायनीज खेळाडूंना हरवून चीनची अभेद्य भिंत तोडली होती. भारतीय क्रीडा इतिहासात सायना नेहवाल हे नाव कायम एक आदराने घेतले जाईल. ती एक ठिणगी होती जिने badmintonची आग पेटवली, एक अशी योद्धा जिने हे सिद्ध सिद्ध केले की दृढनिश्चय असेल तर तुम्ही कोणत्याही अडथळ्याला भेदून खेळात कायमचे बदल घडवू शकतात. योद्ध्याप्रमाणे खेळाची शैली होती तिची, आक्रमक खेळाची शैली, ताकदवान आणि कधीही हार न मानणारी वृत्ती वाखाणण्याजोगी होती. तिचा सर्वात मोठा वारसा म्हणजे सायना इफेक्ट, म्हणजे तिने पी व्ही सिंधू सारख्या खेळाडूंच्या पुढच्या पिढीला प्रत्येक वेळेस प्रेरणा दिली. तिने हा विश्वास निर्माण केला की भारतीय खेळाडू जागतिक स्तरावर जिंकू शकतात. अशा या दुर्गेला Myndful Mantrasचा मानाचा मुजरा.